हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आता आता हळदी कुंकाला चालली आहे. हळदी कुंकाला थोडीफार खरेदी करायची आहे, ती करून मी नंतर रात्री रात्री मावशीच्या घरी जाणार आहे. मावशीच्या मुलीच्या लग्नाची पार्टी आहे. तिथूनच आली मी साडी बघायला. एक साडी घेतली आहे. एक साडी खरेदी केली आहे. माझी साडी खरेदी करून झाली आहे. मी आता आले आहे माझ्या मामाच्या मुलीकडे हळदी कुंकासाठी. मस्त केलं डेकोरेशन. हे आधी बरं वाटलं. मा मी आता चालले आहे मावशीच्या मुलीच्या लग्नाची पार्टी आहे त्याच्यासाठी. चला तर मी तुम्हाला पार्टीत भेटते. Bye bye. कोण आहे या?
कार्तिक.
अरे, विशाखा उभे राहो. विशाखाचं पाच पडतात गावचं नाही ग.
हा, आता अशा येतात ना आता आणि भाषण नंतर असं नॅचरल करा.
आम्ही दोघं.
अगोदर जेवणार आहेत.
गेला.
नाही बस.
अरे वा.
उद्या युट्यूब वर टाकते ना.
चिकन नाही आवडत.
ह्या काय घातला?
तू जेवलं? आमचा फोटो काढ. हे इथे मेनूमध्ये काय काय बनवलं ते बघूया. इथे मटण सुका बनवलं आहे, चिकन रस्सा आणि चिकन सुका पण आहे.
तुम्ही कधी आता येईल?
हो, ते नाही.
व्हिडिओ वापर मी नाव होतोय लावतो, मांजराला खाऊ घालतो, बरोबर.
सगळे आम्ही व्हिडिओ बघतो.
बरोबर.
हा.
सगळे तुझे व्हिडिओ बघते.
म्हणजे ह्यो आता दिसतो बरा.
बघताय बघताय.
चांगला असा म्हणजे
म्हणजे जेन्युन फ्लॉ तुझे फॉलो फॉलोइंग
हा,
सबस्क्रायबर हो,
करणार. हा, जेन्युन कस्टमर ह्या असत,
काय दा
सबस्क्रायबर बघतात ना सगळे.
फॉलोअर्स असत.
आम्ही पण बघतो. काय आला?
नाही नाही, ग्लासच ग्लासच भरून पाहिजे.
असं असं खायचं काय विनीत?
व्हिडिओ काढायला आलाय.
कसं कसं खायचं कसं खायचं कसं खायचं विनीत, कसं खायचं?
व्हिडिओ काढायला, व्हिडिओ व्हिडिओ काढ. नेम नाही तुझा, नेम नाही. असं होय, असं दाखव तिला, ऍक्शन करून दाखव.
जसे तुम्ही तसे आम्ही.
हे हे स्पेशल जावयासाठी काय मोठ. मावशीक बोलवा, मावशीक बोलवा. ही बघ, ही बघ. जा हे काय, हे बघ हे बघ.
अरे जावई, जावयासाठी वेगळं आयटम. काय मिळालं तू जावयात? मला जावयात साठी सगळा चांगला.
जा जावयासाठी
एक तो एक जावय माझं. बस
कलेजा कलेजा दिसताय कलेजा, मग कलेजा.
नाही खाना मटण खाणार नाही तो, म्हणून कलेजे हा मटण खाणार नाही.
डायरेक्ट.
अजय.
अरे इथे देतो पण कॅमेरा परत.
ताई, तुम्ही काय जेवताय?
तुम्ही काय जेवताय?
आम्ही मस्त विशाखाचा लग्नाचा पाच पाच परतांचं मटण, बकरा मटण हे बघ.
विशाखाचा मटन, माझा बकरा मटन. आणि
आणि हे बॉयलर पीस आहे.
आणि अजून काय पाहिजे म्हणजे?
मस्त रस्सा आणि नाही बस.
अजून डेझर्ट वगैरे काय नको?
नको नको.
भात कमी घेतला, अजून घेतला पाहिजे.
भातपेक्षा हे वडे, कोकणी वडे मस्त.
वडे छान केले, कोकणी वडे. मग अजून विशाखाला काय बोलाल?